आज खरं म्हणजे ज्या प्रकारचा भक्तिभाव हा मी आपल्या महानुभाव पंथामध्ये पाहतो, हा 21व्या शतकामध्ये क्वचितच आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणूनच एकीकडे आपला विचार हा जिवंत ठेवण्याचं काम, म्हणजे ज्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात परकीय आक्रमण होत होतं, मुघलांचं आक्रमण होत होतं, त्याही काळामध्ये आपला पंथ, आपला धर्म, आपला विचार हा जिवंत ठेवण्याचं काम हे खऱ्या अर्थानं महानुभाव पंथाने केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर जातीपातीचा विचार न करता सर्व समाज एक आहे अशा प्रकारच्या विचाराने हा पंथ तयार झाला. आणि म्हणूनच आपल्याला आज कुठलाही भेदभाव हा पंथामध्ये पाहायला दिसून येत नाही. खरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे, आपल्या देशाची अधोगती जर कुठल्या गोष्टींनी झाली असेल आणि आपण गुलामीत गेलो असू तर या देशामध्ये जेव्हा जेव्हा आपण विषमता तयार केली, जेव्हा जेव्हा आपण भेदभाव उभा केला, जेव्हा जेव्हा आपण मानवा मानवामध्ये भेद केला, त्या त्यावेळीच आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की अशा प्रकारच्या विषमतेमध्ये जावं लागलं, गुलामीमध्ये जावं लागलं. पण या सगळ्या गोष्टींना एक प्रकारे तिलांजली देऊन सर्वांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, सर्वांना एक आध्यात्मिक बैठक असली पाहिजे अशा प्रकारचा एक विचार, सर्वांना त्या ठिकाणी संस्कार असला पाहिजे अशा प्रकारचा एक विचार. आणि आज आपण पाहतो की महानुभाव पंथाचे जेवढे मंदिर आहेत, जेवढे केंद्र आहेत, हे केवळ अध्यात्माचे केंद्र आहेत असं नाही आहे, तर याच्यासोबत आज आपण पाहतो की व्यसनमुक्तीचं जे काम या ठिकाणी होतं ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. मनुष्याला वेगवेगळ्या या ज्या काही मोह आहेत त्या मोहांपासून मुक्त करण्याचं काम हे ज्या प्रकारे आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. खरं म्हणजे आपली भाषा, आपले विचार हे जिवंत राहिले पाहिजे याकरता ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी महानुभाव पंथाने केल्या, मग अगदी सांकेतिक भाषा तयार करून त्या सांकेतिक भाषेमध्ये आपले ग्रंथ जपायचे किंवा पोटाला बांधून ग्रंथ ठेवायचे की आक्रमण झालं तर त्या ठिकाणी आपली ग्रंथ संपदा ही संपू नये, अशा प्रकारातनं आज आपल्या संस्कृतीला जिवंत ठेवण्याचं काम, आपल्या विचाराला जिवंत ठेवण्याचं काम, आपल्या वाङ्मयाला जिवंत ठेवण्याचं काम, हे आपल्या ग्रंथांना जिवंत ठेवण्याचं काम हे खऱ्या अर्थानं महानुभाव पंथाने केलं आहे.